संपूर्ण तीर्जला कारण एक क्रांतिकारी त्या ठिकाणी इंगी धरलेला आहे आणि आज बी एस एन एल फोटिंग नेटवर्क पुढे आज ऑनलाईन एज्युकेशन असेल त्याचबरोबर आज टेलिमेडिसिन असेल इंटरनेट फ्रिक्वेन्सी असेल कनेक्टिव्हिटी असेल टुरिझम असेल वर्क फ्रॉम हाऊस असेल आणि त्याचबरोबर ज्या सर्व्हिसेस आहेत या देखील शहरामध्ये देखील अंबोलातलं होणार आहे आणि खऱ्या अर्थाने ग्रामीण भागामध्ये जी एफिशियन्सी वाढणार आहे त्या मदती देखील म्हणाले आपल्या भाषणात ही हजार गावं जी आहेत आतापर्यंत कोणा मोबाईल तिथं कुठलंही नेटवर्क नव्हतं گرام کا ہوتی جی ہے ملے آپ برابر سیمے پر لچک کرنا ریاست دیکھی देखील तिथपर्यंत हे नेटवर्क पोहोचणार आहे त्यामुळे सुरक्षितच सूचने देखील या ठिकाणी या फोर जी नेटवर्कचा फायदा होणार आहे आणि बी एस एन एल जे आहे हे आतापर्यंत आता या फोरजीमुळे जगामध्ये आपला देश पाच वरणांवर आहे पुढे देखील माहिती आणखी त्याच्यामध्ये सुधारणा होईल आणि खऱ्या अर्थाने एक क्रांती या देशामध्ये आपल्याला पाहायला मिळेल आणि जे मोदीजींचं आत्मनिर्भर भारत इकडे पाऊल जे आपण टाकतो आहे एक आत्म महासत्तेकडे जातो आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे मोदी एकवर्क आम्ही येणार आहे आणि म्हणूनच आम्ही स्वागत करतो संपूर्ण देशवासीय जे आहे त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवतो या ठिकाणी या बी एस एन एल पोलिंग शेतकऱ्यांचं मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र इथं नुकसान झालं ते नुकसान आहे मराठवाड्यात खूप जास्त नुकसान झालेलं आहे आणि मुख्यमंत्री स्वतः आम्ही स्वतः त्या शेतकऱ्यांच्या बांधावर जिथं जिथं नुकसान झालं तिथं आम्ही पाहणी केली गोळ्यांनी माहितीला आणि नुकसान खोटं आहे संकट मोठं आहे अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या पर बळीराजाच्या मान उभा काम सरकार करेल आता बळीराजाच्या

अटी शर्ती जे आहेत त्या आपल्याला खुद्ध करावे लागतील काही बाजूला ठेवाव्या लागतील परंतु शेतकऱ्यांच्या मागं उभं राहण्याचं काम या ठिकाणी सरकारनं करायचंकडे देखील जेव्हा गृहमंत्री अमित शहा साहेब मुंबईत आले होते नेवेंद्र होते आम्ही दोघांनी त्यांना निवेदन दिलं की संकट मोठं आहे आणि अशा पद्धतीने जेव्हा जेव्हा संकट मोठं आलं केंद्राने मदतीचा हात शोध दिलेला आहे आणि म्हणून त्यांच्याकडे देखील आम्ही मदतीच्यासाठी मागणी केलेली आहे पत्र दिलेली आहे काल देखील मुख्यमंत्री होता आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना भेटलेले आहेत त्यांनी देखील त्या ठिकाणी निवेदन मागणी केलेली आहे मला वाटतं की राज्य सरकारची जर जबाबदारी आहेच राज्य सरकार कुठल्याही आज दाखलता की काम नाही परंतु केंद्र सरकार देखील मोदीजी देखील देवी पार्ट वरी दौरे कलाश लोक लोकप्रतिनि घर बसि कढंदी वातावरण जावं लागतं तेव्हा तिथे घरी हेतू करते लोकांचे अस्तु दिसतात लोकांच्या व्यथा दिसतात परिस्थिती दिसते आणि त्यानंतर आपण ठरवत असतो की तुझं नुकसान आहे त्यामुळे या सर्व बाबू या, या परिस्थितीमध्ये कुठलेही राजकारण न आणता सगळ्यांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे शेतकऱ्यांना मदत करण्याचा हा काळ आहे मदत तुम्ही करताना we <laughs> just... इकडे पत्रकार परिषद म्हणजे तुम्ही मी स्वतःकडे सगळं बघितले सरकार जी मदत करते ती जी आहे असा आरोप केला जातो तुमच्यावर अशा मदत करण्याचं जी तात्काळ मदत देण्याचं निर्णय जे आहे ते आपण घेतोय त्यामध्ये घराची झालेली पडझड ही तात्काळ रोजीसाठी पैसे देतो देतोय आपण रोजगार उभं करण्यासाठी पैसे देतोय पशुधन वाऊ शिलय त्याला आपण पैसे देतोय शेती नुकसान झालंय त्याला आपण वेगळा पंचनामे करतोय त्याचबरोबर शेतीची तरडून गेली पाहून गेले त्याला आपण पैसे देवा आणि झाले त्याला पैसे देतो आणि एकंदरीत हे जे काही संकट जे मोठं आहे त्यावर आम्ही मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री आणि आम्ही सर्वच निर्णय घेऊ योग्य निर्णय घेऊ एवढंच आपल्याला राजकारण राजकारण